आणि आता रणसंग्राम जिल्हा परिषदांचा, कारण शहरांप्रमाणे जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची रणधुमाळी जोरात आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध जिल्ह्यांमध्ये काय घटना घडतायत याचा आपण आढावा घेतो जिल्हा परिषद फटाफटमधून. सुरुवात करूयात पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांपासून.
जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट जागांसाठी शहाण्णव उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेत, तर पंचायत समितीच्या एकशे छत्तीस गणांसाठी एकशे एकोणसाठ उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. आणखीन दोन दिवसांच्या कालावधीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी होणार हेही अपेक्षित आहे. पण ज्या माळशिरस तालुक्यामध्ये सर्वाधिक जास्त जागा आहेत जिल्हा परिषदेच्या, तिथे अजून सर्वात कमी अर्ज दाखल झालेले आहेत, तर उत्तर सोलापूर तालुक्यातून एकही अर्ज दाखल झालेला नाही आहे. काँग्रेसचा विचार केला तर काँग्रेसनं आतापर्यंत प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतली आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत कालच प्रचाराचा नारळही फोडण्यात आलेला आहे. उरलेले पक्ष राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना मात्र अजूनही प्रचारामध्ये मागे पडलेले आहेत. राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे बालेकिल्ले असलेल्या सोलापूरच्या ग्रामीण भागामध्ये भाजपने आपले पाय पसरण्यासाठी म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादीतल्या असंतुष्टांना जवळ करण्याचे प्रयत्न चालवले होते, परंतु भाजपच्या या प्रयत्नांना अद्याप तरी यश आलेलं नाही आहे. त्यामुळे सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी असाच सामना रंगण्याची शक्यता आहे.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्याचा शेवटचा दिवस असल्याने सर्वच पक्षातील उमेदवारांनी आपल्यालाच एबी फॉर्म मिळावा म्हणून देव पाण्यात ठेवलेत. जिथं अधिक चुरस आहे तिथं अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या काही मिनिटात उमेदवारांना एबी फॉर्म वाटले जाण्याची शक्यता आहे. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत सक्षम असलेल्या बंडोबांना अन्य पक्षाचे दरवाजे लगेचच उघडण्याची शक्यता आहे. त्यामुळं प्रथम उमेदवारी आणि नंतर पक्षप्रवेश असा सावळा गोंधळ उद्या पाहायला मिळू शकतो. राष्ट्रवादी आणि भाजपच्या उमेदवारांची यादी निश्चित झाली नसली तरी काँग्रेसमधील नाराज पण मोठा कार्यकर्ता आपल्या हाताशी लागतोय का याच्या चाचपणीसाठी या पक्षांनी आपल्या उमेदवारांची यादी रखडवली. यामुळं या निवडणुकीत आपल्या सोबत कोण आणि विरोधात कोण हे अजून कोणत्याही पक्षाला अधिकृत सांगता येत नाहीये. कॅमेरामॅन प्रथमेश सोबत कुलदीप माने, ABP Maza, सांगली.
पुणे जिल्ह्यामधील इंदापूर येथील जिल्हा परिषद व पंचायत समितीवरती एकोणीसशे बासष्ट सालापासून आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसचे वर्चस्व राहिलेले आहे. यावर्षी मुख्य लढत ही काँग्रेस व राष्ट्रवादीची जरी असली तरी केंद्रात व राज्यात भाजपचे सरकार असल्यामुळे इंदापूर येथील भाजपला सध्या हत्तीचे बळ आलेले दिसून येत आहे. कारण शेटफळगडे व भिगवण येथील जिल्हा परिषदेचा अर्ज दाखल करताना मारुतीराव वनवे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन केले होते. तसेच शक्ती प्रदर्शन आरपीआयनेही केलेले होते. बावडा लाखेवाडी या गटातील जनप्रिया कांबळे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसला भाजप आणि आरपीआयचे मोठे कडवे आव्हान असल्याचे दिसून येत आहे.